तुम्ही पाहिलं असेल की खेड्यापाड्यात शेतकरी पक्ष्यांना त्यांच्या शेतातून हाकलण्यासाठी विविध प्रकारच्या युक्त्या वापरतात. आपल्या शेतातील पिकांचे पक्ष्यांपासून संरक्षण करणे ही शेतकरी बांधवांची सर्वात मोठी समस्या आहे. पीक पेरणीनंतर बहुतांश पक्षी शेतात येतात. एक प्रकारे पक्षी पिकांवर घात करून बसतात आणि संधी मिळताच ते शेतात पडलेल्या धान्याकडे डोकावतात. अशा समस्यांना तोंड देणारे शेतकरी पक्ष्यांना हाकलण्यासाठी विविध डावपेचांचा अवलंब करतात. त्या क्रमात एका शेतकऱ्याने आपल्या शेतातून पक्ष्यांना हाकलण्यासाठी काय केले ते पाहून तुम्हाला धक्का बसेल. वास्तविक शेतकऱ्याने देशी पद्धतीचा अवलंब करून अशी यंत्रणा आपल्या शेतात बसवली, ज्यामुळे गावातील लोक भयभीत झाले आहेत. शेतकऱ्याने एका महिलेचा पुतळा बनवून स्प्रिंगसारख्या वायरवर बसवल्याचे पाहायला मिळते. आता वारा वाहू लागताच स्त्रीची ही मूर्ती हवेत उडू लागली. व्हिडिओमध्ये हे दृश्य खूपच भीतीदायक दिसत आहे. व्हिडिओ पाहून एक डायन हवेत उडी मारत असल्याचे दिसते. रात्रीच्या वेळी एखादी व्यक्ती जवळून जात असेल आणि हे दृश्य पाहिल्यास हातपाय सुजतील हे नक्की आहे. नॉटीवर्ल्ड नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे.